नमस्कार. तर आजच्याला मस्त माझी एक तयारी चालली आहे. तर हे आम्ही आता बरंच असं देवांना नारळ फोडलं होतं, तर त्याची अगदी मस्त अशी बर्फी बनवायची. तर घेतलंय आता अण्णा जरा आहे माझ्या मदतीला. तर अण्णा म्हणलं बानू मी तुला हे कवचं काढून देतो. तर अण्णा बी लागलं ते मदत करायला. आणि खरं तर हे नारळ म्हणजे आता अण्णाचं 2-4 आमचं 2-4, त्याच्यामुळं असं बरंच होतं. काय कालवणाला वाटाय ठेवलं आणि म्हणलं काय थोड्याफार नारळाची आपण मस्त अशी बर्फी म्हणू. तर ही अशी आता हे अलगद कवचं काढून घेणार आहे. सकाळी फोडल्यामुळं हे दिवसभर मी थोडंसं असं उन्हात ठेवल्यामुळं काय काय लगेच निघत्यात आहे. तरी अशी मोकळी होत्यात ते अलगद. आणि काय काय लय पॅक असलेली ती आता टाइमच देणार आहेत, म्हणजे थोडीशी वडच देणार आहेत निघाय. होय अण्णा?
मग अण्णा काय चाललंय?
ठीक आहे, काढतो ना.
तर अण्णा पण जरा मदत करू लागते ते.
हे असं व्यवस्थित काढायला लागते.
अण्णाची मदत लय मोठी आहे. अण्णा असल्या वाट्या लय आवडतात मला.
हा ना.
हा मी एक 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 अशी वाटी ठेवली आहे.
तर आता कसं आहे,
आता काही
रात्रीचं थोडंसं
ही वाटी निघली तर लयच भारी आहे, पण निघते का काय?
आपण निवांत असतो आणि मग त्या टायमाला काहीतरी करायची आपली अशी खटपट, काहीतरी काम करायचं.
हा हा कसं आहे ना, इळाचा टायमिंग गावला तर म्हणतात ना रात्रीचा येळ केला तर कोणचं मी काम होतं. होय अण्णा?
हा.
लागा ना अण्णा सुरी वाती सावकाश. तिकडं अण्णा तुमचं चालत माझं चालून देते इकडं.
हो हो.
ह्याला खरं तर ह्या कवचा सकट ही चव काढलेली लय भारी असती, पण त्याला ती इळी लागते.
असं आहे का?
पण आपल्याकडे इळी नाही आता.
हां,
इळीने लय मस्त चव निघते
कसं आहे, ओल्या खोबऱ्याचं बरसक पदार्थ तयार होते रे.
किंवा खिसून घेणार आहे.
होय होय,
हा होत्यात होत्यात. होय अण्णा, बरेच पदार्थ होत्यात ना.
हा.
मोदक, कानावलं.
हो.
होय, कानावल्याला पण खोबरं लागते, ओलं ओलं जमते.
हम्म
झाले ना आता हे. हे टाकू आता हे.
हा आता ते झालं. हा हा टाका की इकडं. मी तरी काय ठेवले बघू सकाळ
म्हणजे बाणायचं कसं असतं, काहीतरी वस्तूचा फायदा करून घ्यायचा. आता एवढं खोबरं म्हणजे कालवणाला सुद्धा काय संपलं नसतं.
वाळवलं असतं ना हे असलं.
हा
आमची आजी काय करायची, देवा धर्माला खोबरं ठेवलेलं लय असायचं ना, नारळ फोडलेलं, हे बारीक बारीक तुकडं करून द्वाऱ्यात वावायचे आणि ती माळ करायची त्याची.
हा हा.
आणि कुठंतरी घराला झाडाला किंवा पाला असलं तर त्या पालाच्या आड्याला अशी वर बांधायची ती. आणि मग ते खोबरं वाळायचं आणि मग रोज टपरा टपरा ते कालवणाला वापरायचं.
आता बी असं केलं होईल, पण ते आपल्याला
अजून खिसणी आहे.
हा खिसणी नाही ना आता कसं.
खिसणी आहे.
बापू दाजीने कवा मदत केली ती मोदक करायच्या टायमाला, भारी खिसून दिलं होतं मला.
हा, या वर्षी बापू अण्णा शेकडे आम्हाला असे मदत करू लागतात.
नाही म्हणजे त्यांना म्हणजे एखाद्या माणसाची किव येत असते, काय काम करीत असलं ना त्या माणसाची किव आली की त्यांना असं वाटतं की त्यांच्या हातातलं घेऊन आपण पण थोडी मदत करू लागाव त्यांना. पण
काय चाललंय, काय चाललंय?
हो, मेरातलं जरा काम चालू होतं, ते बघित होतं एक मेरू येणार या,
जवळ नेऊन तिकडं
हा <laughs> मेन यायला झाले ना, नाही बघितले कुली मिठी, कुली मिठी.
त्यामुळे तिकडे मेरात गेलो. हा मेरू. हा, चिवळ चिवळ मेरू. काय चाललंय एवढं?
करायचं काय तरी तुम्हाला दिसून केलं असा का खायला.
चांगलं चाललंय काय?
तर बाणाने पण बराचसा खोबरा खेचून घेतला आता.
थोडासा राहिलाय अजून, खिसता का तेवढा? तर माझं दुसरं काहीतरी करते वेळेस तयारी येतच चुलीला जाळ बीळ काय
होय, तर आता मी पण व्हायचं बाणायला काम करू लागतो, हे खेचायचं.
वाड्या बनवायच्या म्हणल्यावर मग भरपूर लागतं, पण आपलं साध्या म्हणजे एकदम घरगुती सोप्या पद्धतीत मी बनवणार आहे. चला आता बस झालं, आता
थांबा थांबा थांबा, आता आहे थोडं थोडं बारीक
नको नको लागावे का नाही आता खिसणी बे वाटतं चांगलं येईन माझ्या भोवती एक.
शिकतोय मी काम करायला. मी एवढा खिसून घेतला आणि बाणायने अगोदर एवढा खिसला होता.
तर आता ते खोबरं जे मी आधी वाटीने मोजून घेणार आहे, म्हणजे कसं साखर घालायला आपल्याला अंदाज गावन. 2 वाट्या 3 वाट्या, तर अशा 3.25 वाट्या खोबरे आहेत. हा किती वाट्या झाल्या
हा झाले 3.25, 3च्या वर झालं.
झाल्या त्यांच्यावर थोडंसं झालं.
थोडंसं तूप घेणार आहे मी, जास्त नाही.
आपल्या मेंढराचं आणि शेरडाचं हे तुपू.
घरीच बनवलेलं उन्हाळ्यात. आता कढई तापाय ठेवून घेतली, तर ह्याला म्हणजे आता जास्त जाळ लावणार नाही, पण आता थोडंसं कढई गरम होतोवर मी जाळ चांगलाच लावून घेतलाय आणि थोडंसं तूप टाकून घेणार आहे आता मी. आपलं 2-3 चमचे आहे, तर बारीक जाळावच घेणार आहे आता खोबरा आपला चांगलं हे करून भाजून. असा परतून परतून चांगला त्यातला जे पाणी खिसताने थोडंसं हे झालेला रस ती सगळा सुकवून घेणार आहे. जास्त जर जाळ लावला तर मग लगेच ह्या ओलं नारळ असल्यामुळं त्याचा कलर बिघडून, कलर बिघडून द्यायचाच नाही म्हणजे. आता मस्त असा खोबरा मी बारीक जाळाव चांगला 4-5 मिनटं सुकवून घेतला आणि थोडंसं मी आता दूध टाकून घेणार आहे. थोडंसं म्हणजे आपला चहाचा कप असतो त्यातला अर्धा कप. ह्याला येलदवडे आपले एलायची पावडर असली टाकायला तरी पण जमते, पण मी म्हणजे ते दुसरं काहीच ह्याला साहित्य घेतलं नाही, लागन ते थोडं थोडं आपलं. हे मी आता आपल्या 3 वाट्याच्या पुढं थोडासा जे आपले नारळाची चव होती त्याच्यात 1.25 वाटी मी साखर टाकून घेणार आहे आता. म्हणजे जाळ मी खाली नाहीच म्हणायचं, हारावच चांगला गरम हार आहे चुलीमध्ये, त्याच्यावरच बनवायचं चालवलंय. म्हणजे थोडासा पहिल्यांदा जाळ लावला होता, आता सगळी साखर ह्याच्यात इगरावून घेणार आहे.
आता मस्त अशी साखर इगरावून घेतली आणि साखर टाकल्या टाकल्या म्हणजे इगारल्याच्या नंतर त्याला पाणी सुटायला लागलं होतं म्हणजे साखरेचं. तर त्यावेळेस आपल्याला हे म्हणजे मला हलकं जात होतं हलवायला नारळाची चव. तर आता थोडी थोडी जड जायला लागली, म्हणजे तयारच होत आलंय आता. 1-2 मिनिटात मी खाली आता घेणार आहे उतरून. तर आता या पोळपाटावरच हे करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कापाय पण सोपं जाईल. जरा तूप लावून घेते त्याला थोडंसं. हे भांड्यात तूप राहिलं होतं वाईट नगभर, आता हे असं वायाला जाण्यापेक्षा घेतलं यात टाकून. एकदम हे कवर बी हलवून हलवून मग कडक होणार. आणि असं थोडंसं जड आपल्याला जायला लागलं की लगेच खाली उतरून घ्यायचं, म्हणजे मग एकदम मऊ सूद आपले बर्फी होणार. आता तयारच झाले म्हणायचं आपले. आता हे मस्त असं बर्फी बनवायला आता खाली ओतून घेणार आहे मी पोळपाटावर, कारण दुसरं मोठं भांडं म्हणलं तर परात, नाही तर मग आणि या पोळपाटावर म्हणजे कापायला पण मस्त येईल, म्हणून खरं तर मी ह्याच्यावर घेतली. आता जर जास्त वाटले तर मग दुसऱ्या भांड्यात घेणार आहे, पण आता हे अशी एकदम व्यवस्थित, लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही ठेवणार तिला. ह्याला खरं तर काजू बदाम असं बरंच लागतं, पण मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये तिला बनवली आहे.
आता मी अशीच बनवून ठेवणार आहे म्हणजे. आणि ह्याला म्हणजे कापायची जर म्हणलं ना तर चांगली लय वेळ ठेवायला लागते, असे 7-8 तास तरी अशीच ठेवायला लागते. त्याच्यामुळं मग मी खरं तर आता विचार केला आपली बनवली तर सकाळ आपल्याला कापायला भेटन. कुठं जाड झाली आहे थोडीशी, अशी दाबून घेते जरा. आता व्यवस्थित झाकून ठेवायला लागन, कारण झाकायची पण लय पंचायत असते. नीटनेटकं बिराडात ठेवायला लागन. आता जरा हे पण बारीक झाली, तिकून जरा थोडीशी कमी जाड झाली, एक जाड झाली थोडीशी, एक पण पातळ. काजू बदाम असतात तर लई छान दिसले. आता आहे ना सकाळ कापायची.
तर कधी बर्फी कापायची मग? केक कापल्या ना?
हा, तर ह्याच्यावर एका असं वरनं मी बांड ठेवणार आहे आणि मग ह्या फाडक्याने अशी वरनं बांधून घेणार आहे, म्हणजे वर भांड्यात ताट ठेवून.
हं.
तर ताट इकडं असं वाटतं.
तर आता माणसं पण बाकी सगळे झोपली नाही आणि सकाळपर्यंत ती चांगली कडक होईल मुरल.
पर आता 11 वाजले, 11 वाजेपर्यंत केलं ना काम.
हा ना. तर
आता झोपच तर किती वाजता ते काय
सकाळ आता त्याचा आस्वाद घेऊ, म्हणजे खोबरा बर्फी आहे. <laughs> नाही तर दुसरी पण दुधाची पण बर्फी असते ना.
दुधाची असते, गाऱ्याची असते, मग बऱ्याच जिन्साची असते. हा, आता एक खोबऱ्याची बुजते का मला बघून या,
होय, ही काय याची आहे? थोडं कमी पडतं ह्या साईडला.
पडतंय मग आता
दुसरं नाही का एखादा?
नाही ना, परत मग
मग परतच ठेव.
परत बाहेर जाईल
हं
असं वाटतंय. चिमतंय एवढं तेवढं चिंबून घ्या आता एक हा
हा ना. हा थोडे अडले तिकण तिकून ह्या साईडला घेऊ बस.
दुखून चिंबल
हा मग हा बस बस बसले. तर बाण आता मस्त बाकी बांधून ठेवते हा, कारण त्याच्यामध्ये काय मुंगी जावा नाही किंवा काय चिलाट चुलाट सुरक्षित ठिकाणी ठेवायला लागला आता.
आता हे वाजाव ठेवणार वा.
आता हे सकाळ आम्ही मस्त बाकी कापून खाऊ बर्फी. तर आता बिराडावर ठेवायचं चाललंय बाणायचं मस्त बाकी, कारण बिराड हे माचोळी वर माचोळी बिराड आणि बिराडाच्या वर ठेवली आणि ते आता चांगली सुरक्षित राहील. होय बा नाही?
हा, सुरक्षितच ठेवायला लागन.
हा, इथं काहीच भीती नाही ना आता.
एवढं आत बंद केले म्हणजे त्याला नीटनीटकच ठेवायला लागतंय ना, भीती नाही काय आता. काय असं वरनं असं करायचं, त्याच्यावरनं दुसरा एक कागद आहे.
अगदी मोकळ्या आकाशाखाली बनवलेली ही बर्फी म्हणजे मस्त बाकी ते तुपातली बर्फी खोबऱ्याची ठेवली बाणाने आता झाकून. आता सकाळच घेऊ मस्त बाकी कापून.
तसं जाळी बिळी द्यायची अजून
हा ना. तर आता मस्त बाकी चाललाय बाणायचा चहा पाणी. तर इकडं अन्नाची मस्त बाकी आंघोळ झाली आणि किसानची चालली आंघोळ. आता मेंढरातलं पण काम करून घेतलं, कोकरे करडं पाजून घेतले, दूध पाणी काढून घेतलं. आणि आता रात्री बाणाईने मस्तपैकी ओल्या खोबऱ्याची तुपातली बर्फी बनवली, ती आता कापून घ्यायची आणि खायची आणि मग नंतर मेंढराला औषध पाजायला सुरुवात करायची. तर चाललाय चहा पाणी. झाली का नाही आंघोळ अजून? अण्णा झाली ना आंघोळ? होय, अण्णा लवकर जोर राखलं, कारण आरच्यांचं चालले आपल्या गाड्या गुड्या घालून घ्यायचं. बाणाची चालली देवपूजा मस्त बाकी बाणाई जास्वंदीची फुलं आणली ते. कशी काय आंघोळ झाली मग?
हो, झाली की अंग मोकळं झालं की.
अंग मोकळं झालं का? अगदी खणखणीत की संन्या
थंड वाजते का काय शेला अंगा घ्याय?
अंग थंड नाही मग काय गार लागते बाई जरा.
आंघोळ केली ना आता.
आंघोळ केल्यावर त्या अंगातली थंड जाते,
नाही बाई, थोडं गार लागते बा.
हा
माझा जरा गारच लागते.
चाललंय आता उरकून घ्यायचा, औषध पण पाजायची आणि
अंगात जरा गारच वाट. अण्णा पाणी घेतलं होतं मी.
चाललंय आता चहा पाणी. अर्चना चहा पिली वाटतं. <laughs> अर्चना लागतं कोरा चहा मस्त बाकी. कोरा चहा ह्यो आरोग्य चांगला असतो म्हणते ते. तर पेशंट होता चहा चाललाय.
घ्या अण्णाला चहा देवायचं.
आता हे सकाळची आमची उरकाची तयारी गाय गडबडीत. अण्णाला परत जायचं कुठंतरी आपला ट्रॅक्टर घेऊन इकडं कोकणात आल्याच्या नंतर आपली भात शेतीची शेतं नांगरायला लागतात. वाल मूग हरभरा मटक्या हे कडधान्य टाकतात सालावतप्रमाणे ते दरवर्षी येतात आणि आमच्यापाशी एक महिना सव्वा महिना ते दरवर्षी सोबत असतात.
तुम्ही घेतला होय? तुम्ही चहा घेतला होय?
नाही घेतला घेतो की.
द्या की मग.
बाणाने घेतली बर्फी कापायला मस्त बाकी. आता सगळं उरकलं, देवपूजा हे झाली आणि आता चालली तयारी कापून घ्यायची बर्फी. इकडं अर्चनाचा पण स्वयंपाक चाललाय मस्त बाकी. आता औषधं पाजून घ्यायचे. बसले ते अण्णा किसन
कस काय बर्फी झाली काय माहित. हा
रात्रभर ही बर्फी बाणाने मुराय ठेवली होती.
वास अगदी तुपावानी येतो या, वास तुपावानी येतो यांना.
हा तुपातली बर्फी म्हणलं तुपागत वास येणारच की.
इथं बांड्याने चिमलं बघा थोडा, अगदी मस्तच झाली वाटतं खाल्लं तर, हे खाल्लं.
हा अगदी अलगद निघते त्या.
हा काय बर्फी बघून खोका येतोय काय.
अण्णा कशी काय बर्फी कापली?
मस्त कापली. जरा दोन जरा खोकला येतो, खोकला येतोय.
हा
कारागीर भारी आहे दादा, कारागीर भारी आहे.
हा
आचारी आचारी
मस्त बाकी बाणाने बर्फी कापून घेतली आणि आता आपल्या देवाला निवद दावायचा आहे.
आता असंच ठेवते वाटतं फुलावर. होय अण्णा. धरा
भारी झाली आहे, भारी बर्फी लागते.
हा
धरा की तुम्हाला.
होय घेतोय का आम्ही पण.
हा
मस्त बाकी झाली ना.
एकच नंबर.
मग एक नंबर लागते.
अजून दे की ना.
हा
आता संपत नसत.
होय
बस झाली.
धरा तुम्हाला आता. अच्छा धर तुला अजून. धर. मग परत.
तर चाललंय बाणायचं आता बर्फी वाटायचं.
तुम्हाला
हा मी पण घेतोय.
एक नंबर माल आहे.
एक नंबरच बर्फी झाली. हा
गावठी तुपातलं गावठी गावठी काय बनवले.
पाहिलं ना खाली
एकच नंबर.
मुरली रात्री बरं.
त्याचा कापायचा टायमिंग फुल झाला त्याचा.
कडक पण नाही.
ज्या टायमाला म्हणजे त्याला निदान 7-8 तास तरी कापायला लागतात, ठेवायला लागते, तसे नंतर कापायला लागतं. पण आपण रात्री बनवल्यामुळे ती तिचा टायमिंग भरपूरच भरला तिचा. हा
अर्चना कशी काय बर्फी,
मस्त
कशी काय बर्फी लागती? हा
अगदी खव्यागतच लागते या.
होय <laughs> मस्त बाकी ना. आचाराला पण विचारलं पाहिजे. अगदी मस्त बाकी. आज आम्ही वाल्या खोबऱ्याच्या तुपातल्या बर्फीचा आस्वाद घेतला.
<laughs> होय.
किसन परत मागतोय काय?
ए तेवढं द्यायला लागला, लय बारीक बारीक द्यायला लागला तुम्ही. काय बा असं असं का माझ्या का असं
<laughs>
कसं ना ते मन मोकळं होत नाही मग मरी ती. एकच नंबर आहे बरं.
हा
मी चार खाल्या, <laughs> थोडं थोडं चार खाल्या.
मी दोन घेतले होते.
लय एक नंबर झाले.
मस्त बाकी बर्फी खाऊन झाली आणि आता कामाला झोपले.
कामाला झोपलं खोंड, कामाला झोपली ही खोंड, कामाला झोपली आता.
औषध पाजून घ्यायची. <laughs> तर हे असं औषध ओढून घ्यायचं. हे एंडोरिड औषध आहे. हे चालले पाजायचं. हाय अण्णा, किसन, बाना, अर्चना. लगेच अर्चनेनं असं पुढं पाजलं की लगेच मागं असा कलर लावून घ्यायचा.
हो मला दडक द्यायचं ना, मला दडक द्यायचं, माझं लय जबाबदारीचं काम आहे,
तर बाना काय जबाबदारीचं काम.
हे काम महत्वाचं आहे.
हे असं 3 ml औषध घ्यायचं. ले
हे एवढीच औषध आहे 500 रुपयाचं आहे आता हे नुसतं.
खरं तर हे औषध म्हणजे जास्त पाजल्याच्या नंतर काय होतं अण्णा?
होय अण्णा?
जंतू मरतेत पोटातलं.
होय तसं नाही, जास्त पाजल्यावर
जेस पाजल्यावर बकरं बोलतं,
डोळा
डोळं जात्यात
डोळं जाणार.
डोळा जाते
4 मिलीच्या वर जास्त पाजायचं नाही, कारण ज्या मोठ्या बकऱ्याला 4 मिली बालिंग्याला किंवा माडगाळ मेंढीला, आपल्या या दख्खनी मेंढ्या आहेत ह्या थोड्या कमी वजनाच्या असतात, त्यामुळे ह्यांना 3च मिलीने पाजायचं.
अण्णा. एकदा आहे ना कोकऱ्याला असं लावार होतं एक रानात सोडलेला, चांगलं 4 महिन्याचं असन.
आहे की म्हणजे हे काय कोणी
हा हाय. आणि त्याचं दोन्ही डोळं गेलं.
हे कोण मुगावडं मिळू का?
त्या औषधानं.
ते हे मुगाडा मिरू आहे का दाजी?
तर अण्णा पण मस्त बाकी मदत करू लागते ते.
हे मुगाड ठीक आहे का? त्याचं दोन्ही गेलं होतं गोड्यावर 1.5 महिना मागावलं.
तर मी पण आता बाजू लागतो. अर्चना का सगळं महत्वाची बाजू आहे, कारण पाजले की लगेच कलर लावायचा, नाही कलर लावला की त्याला आपण डबल पाहिजे असे, त्यासाठी अर्चना महत्वाचं खातं आहे. आणि बाणाय पण महत्वाचं खातं आहे, कारण ते सांडलं मांडलं तर मग बाणायला बोलणं खायला लागत.
बोल ना, खायला लागतं का मार खायला लागतो काय माहिती.
होय, खाती
त्याचं काय माहिती.
हा, खाती जबाबदारीची खाती त्याची
कशी इथं खाती?
नाही जर धरलं तर आपण पेक तर मार पण खायला लागेल ना.
हो ना.
ताणल्यावर ना काय
मोला मागायचं आहे काय फुकटचं आहे?
मग काय
तर मोरं पाजलं की लगेच मागं कलर लावून घ्यायचा.
अरे.
पपळ मेंढरं धरायला लागते नाही.
अर्चनाने भारी केली ती लावायला बरं.
हुशारी तशी अर्चना पण.
हात बार राहत्यात ना. हा.
असं अलग तोंडात सोडायला लागतं त्यांच्या. खरं तर आपल्या मेंढराचं आरोग्याचं लय आपल्याला सगळं व्यवस्थित बघायला लागतं. औषधाचा म्हणजे औषधाची पावर 3 महिने असते, 3 महिन्यांनी परत दुसरं तिसरं. आणि असं पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जास्त बकऱ्याला म्हणजे आजाराचे लक्षणं आढळून येतात, उन्हाळ्यात एवढी येत नाही. त्यामुळं पावसाळ्या आणि हिवाळी जास्त औषध पाणी आपल्याला करावं लागतं.